हाय, नमस्कार सगळ्यांना.
काय म्हणते?
तर चला हा.
काय म्हणते?
फिरायला चालल्यात आहे होय आईला. असं तर काय गाडीत जमत नाही फिरायला, पण आपलं असंच कुठं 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 जवळपास जायचं.
साखरपुडा आहे इथं चुलत दिराच्या पुरीचा.
हा, तर तुम्हाला माहिती आहे असेलच, ऋतुजा ताई ना? ऋतुजा ताईंचा साखरपुडा आहे, ती चालल्या ते आई तिकडे चालल्या ते आई ना आपा दोघ जण. 1:30 वाजल्यात आता आणि 2:30 वाजता साखरपुडा आहे. कुठे आहे? रुई सावळ कुठं तर ना लॉ हॉटेलच्यावर आहे.
तिथं ते कार्यालयात.
कार्यालयात आहे. तर चालल्यात. असं त्या म्हणलं व्हिडिओ काढा, सकाळपासून व्हिडिओ नाही. आणि हे आवरणं चाललं होतं आमचं. वारं आज तर भरपूर सुटले. एक कपडा सुद्धा राहणार, सगळं उडून जातंय. तिकडं लांब तर टाकला तर बाउंड्रीत उडून जाते, महागारी येणार.
वारच लय सुटले.
म्हणून आज आम्ही घरापाशी जवळपास टाकलेत कपडे. म्हणले इथल्या इथं वाळून निघतील. परत तुम्ही म्हणता कपडे कसे पडलेत, असं तसं पाठीमागे दिसतात.
आली 4 वाजेपर्यंत माघारी तर पुरील ध्यान राख.
हा, हाय का? आता काय माझं सगळं काम झालंय. छान अशी वसरी पुसून घेतली, आईचं खोलीकडली आवरली, बाकी सगळं आवरायचं झालतं. आता काय निवांत, उद्या नाही पण परवा सकाळ सकाळ एकदा चकाचक झाडून पुसून घेतलं की उद्या निसं झाडून घ्यायचं, परवा दिवशी झाडून पुसून की होऊन जाईल चकाचक. देवाची रूम पण आवरले आईने. परत हे बघा, ही असंच आहे, कारण की ह्याच्यावर धुवून टाकलंय वाळायला. इकडं हे असंच आहे बघा. धुवून वाळायला टाकले. किचन पण आवरले, भांडी घासायची थोडी, पण म्हणलं आई पुन्हा माघारी आल्यावरती घासावं मस्त असे. तर असू दे, चला, भुका लागल्यात आता परत ना, काहीतरी खावं केलेलं लाडू. आता कसं 2 दिवस, काल आणि आज 2 दिवस बंद आहे ना, त्याच्यामुळे मग आता खाऊ वाटतंय. त्याच्यामुळे काहीतरी खातो मस्त असे शंकरपाळ्या, शेवचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू पण आहेत, लोणचं वगैरे. तर असू द्या, तुम्हाला कोणाला घ्यायचे तर घ्या. लोणचं, शेवचे लाडू, रवा लाडू, शेंगदाणा लाडू हे सगळं आपल्याकडे भेटतं घरगुती पद्धतीने बनवून. तर बघा, आणि भरपूर जण घेतात ना, त्यांना आवडतं. काल पण एका ताईसाहेबांनी अगोदर सगळं 1-1 किलो घेतलेलं, परत 1-1 किलोची ऑर्डर दिली आहे. मला आता रव्याचे लाडू, कापणे हे सगळं बनवायचे. आई म्हणले आपण घेऊ मग उद्या बनवून, बनवायचे म्हणल्यावरती तर घेतो बनवून. चला तर शुभ्रा पण लागले आईच्या ना आप्पाच्या मागं, कारण की जायचंय तिला पण.
राख.
हो.
आलीच लवकर.
तास 2 तासात येतात इथले इथं तर हाय हाय की तोपर्यंत ही आहे तर तोपर्यंत ते येतात. तर असू द्या, तर असू द्या. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि तुम्ही सगळे पण शुभ्राच्या वाढदिवसाला या.